ते 3-3 महिन्याचे आता 4500 रुपये एका टप्प्यामध्ये मिळणार. कुणाचाही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. या लोकाभिमुख कल्याणकारी योजनांमध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यावेळी देखील अनेक लोकांनी विरोध केला, कोणी कोर्टात गेलं, म्हणाले चुनावी जुमला आहे, ही खोटी घोषणा आहे, हे फसवी घोषणा आहे, निवडणुका गेल्या की काय मिळणार नाही. परंतु शब्द देणारा हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता आणि म्हणून किती अडथळे आले तरी आम्ही पार करून आम्ही टीम म्हणून निर्णय घेतले. आपल्याला मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो, दरवर्षी 40 ते 45 हजार कोटी रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये खर्च होतात. आता काही लोक म्हणायला लागले या लाडकी बहीण योजनेमुळे बजेट कोलमडले. अरे बजेट कोलमडले, पण जर तुम्ही सर्वे केला, या माझ्या लाडक्या बहिणीने छोटा मोठा व्यवसाय केलाय, हेच पैसे अर्थव्यवस्थेत आलेत, हेच पैसे अर्थव्यवस्थेला चालना देत आहेत. स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही दिला, याचा अभिमान आम्हाला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचं घरात वजन वाढलं, आदर सन्मान वाढला, समाजामध्ये आदर सन्मान वाढला आणि म्हणून आता पैसे हात पसरण्याची वेळ त्यांच्यावर आता येणार नाही. स्वतःच्या पैसे स्वतःच्या हाताने स्वतःच्या सहीने काढण्याचा निर्णय आम्ही दिला. अरे हप्ते देणारे आम्ही आहोत, हप्ते बँकेत भरणारे आम्ही आहोत, हप्ते घेणारे लोक नाही, आम्ही देणारे आहोत. आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींचे जे काही थांबलेलं असेल ते 3-3 महिन्याचे आता 4500 रुपये एका टप्प्यामध्ये मिळणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.